नमस्कार, Aawaz Maza वृत्तवाहिनीत आपल्या सगळ्यांचं स्वागत. वळूया काही ठळक घडामोडींकडे. ठाणे महापालिका चषक 2024 स्पर्धेत नागरिकांनी सहभागी व्हावं, सौरभ राव. बेकायदेशीरपणे कंपनीच्या नावानं केलेल्या जमिनीवर कारवाई करण्याची मागणी आणि आधुनिक पद्धतीनं महापालिका बुजवणार ठाण्यातील खड्डे. ठाणे महानगरपालिका आणि ठाणे शहर दैनिक पत्रकार संघ यांच्या संयुक्त विद्यमानं 19 ऑगस्ट या जागतिक छायाचित्र दिनानिमित्त ठाणे महापालिका चषक 2024 या राष्ट्रीय छायाचित्र स्पर्धा हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे स्मारक, इटर्निटी सर्व्हिस रोड, तीन हात नाका इथे आयोजित केली आहे. या स्पर्धेत जास्तीत जास्त छायाचित्रकारांनी तसंच नागरिकांनी सहभागी व्हावं असं आवाहन पालिका आयुक्त सौरभ राव यांनी आज झालेल्या पत्रकार परिषदेत केलं. ठाणे महापालिका चषक 2024 या राष्ट्रीय छायाचित्र स्पर्धेची माहिती देण्यासाठी पालिकेतील कैलासवासी नरेंद्र बल्लाळ सभागृहात पत्रकार परिषदेचं आयोजन करण्यात आलं होतं. या पत्रकार परिषदेस उपायुक्त उमेश बिरारी, उपायुक्त तथा क्रीडा अधिकारी मिनल पालांडे, ठाणे शहर दैनिक पत्रकार संघाचे अध्यक्ष आनंद कांबळे, सचिव निलेश पानवंत, कार्याध्यक्ष विकास काटे, खजिनदार विभव बिरवटकर उपस्थित होते. या स्पर्धेसाठी जिल्हा, राज्य आणि राष्ट्रीय स्तरावरून प्राप्त होणाऱ्या छायाचित्रांचं नामवंत छायाचित्रकारांकडून परीक्षण करण्यात येणार असून स्पर्धेतील विजेत्या आणि निवडक छायाचित्रांचं प्रदर्शन 17 ते 20 ऑगस्ट या कालावधीत भरवण्यात येणार असल्याची माहिती पालिका आयुक्त सौरभ राव यांनी दिली. गेल्या वर्षी जवळपास 4600 छायाचित्रकारांनी आपला सहभाग या स्पर्धेत नोंदवला असल्याचं आयुक्तांनी नमूद केलं. राष्ट्रीय स्तरावरील स्पर्धेसाठी जिल्हा, राज्य आणि राष्ट्रीय असे 3 स्तर ठेवण्यात आलेत. राष्ट्रीय स्तरावरील स्पर्धेसाठी performing art, festival, wild life, राज्यस्तरीय स्पर्धेसाठी wedding, news photo, photo features, तर जिल्हा स्तरावरील स्पर्धेसाठी ठाणे 24, मान्सून हे विषय ठेवण्यात आलेत. तसंच महाविद्यालयीन तरुण तरुणींसाठी रिफ्लेक्शन हा विषय ठेवण्यात आलाय. तर यावर्षी पालिका अधिकारी, कर्मचारी आणि खास ज्येष्ठ नागरिकांसाठीही स्पर्धा ठेवण्यात आली असून या स्पर्धेसाठी डेली लाईफ हा विषय ठेवण्यात आलाय. या स्पर्धेसाठी एकूण 6,75,000 रुपयांचं रोख पारितोषिकासह सन्मानचिन्ह, प्रशस्तीपत्रक देण्यात येणार आहे. तसंच सहभागी सर्व छायाचित्रकारांना सहभाग प्रमाणपत्रही दिलं जाणार आहे.
हा मनोज, हा रोल रोल.
ठाणे शहर दैनिक पत्रकार संघ आणि ठाणे म्युनिसिपल कॉर्पोरेशन या दोघांचे संयुक्त विद्यमाने आपण यावर्षीसुद्धा आपण राष्ट्रीय छायाचित्र स्पर्धा आणि प्रदर्शन याचं आयोजन करत आहोत. हा प्रदर्शन 17 ऑगस्ट ते 20 ऑगस्ट या कालावधीमध्ये हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे जे आपला स्मारक आहे तिथे होणार आहे.
या प्रदर्शनामध्ये आपण एक आंतरराष्ट्रीय दर्जाची ज्युरी यांचा समावेश केला आहे, जे साधारणतः 300 विविध छायाचित्र आहे ते आयडेंटिफाय करणार आहे. चार प्रमुख घटकांमध्ये, चार प्रमुख संवर्गमध्ये याला आपण विभागला आहे, ज्यामध्ये राष्ट्रीय स्तर, राज्य स्तर, महापालिका स्तर आणि तसेच ज्येष्ठ नागरिक संवर्ग यामध्ये आपण विभागला आहे. यामध्ये महिलांचा समावेश, कॉलेज महाविद्यालयाचे जे स्टुडंट्स आहेत त्यांचा समावेश आणि त्याच्या असे एक पाऊल पुढे जाऊन यावर्षी पहिल्यांदा आपण महानगरपालिकेचे जे अधिकारी कर्मचारी आहेत त्यांना सुद्धा संधी दिली आहे या छायाचित्र प्रदर्शनीमध्ये समावेशित होण्याचा. साधारणतः 25 लाख रुपयापर्यंतचा यामध्ये खर्च होणार आहे आणि 6,75,000 रुपये यामध्ये रोख पारितोषिक आपण विविध घटकांना आपण पारितोषिक म्हणून देणार आहे.
तर वेगवेगळे थीम काय दिल्यात का याच्यामध्ये?
थीम म्हणून यामध्ये ठाणे सिटी, ठाणे नगर याला आपण केंद्रबिंदूमध्ये ठेवलं आहे आणि दैनंदिन जीवनाच्या Thane, daily life in Thane city हा मुख्य थीम आहे. हा थीम व्यापक स्वरूपाचा आहे आणि साधारणतः आपले आयुष्याचे जे विविध पैलू आहेत ते सर्वांचा यामध्ये समावेश होऊन जातो, म्हणून या पद्धतीचा थीम यावर्षी स्वीकारण्यात आला आहे.
सर, यावेळेला महापालिकेचे कर्मचारी देखील आपण त्यामध्ये उतरणार आहे स्पर्धेमध्ये.
जी हां, यावर्षी महापालिकेचे अधिकारी कर्मचाऱ्यांना सुद्धा आपण संधी दिला आहे. महापालिकेचे अधिकारी कर्मचारी अपेक्षित असं आहे की ते 24/7 काम करतात आणि ठाणे सिटीचे कानेकोपरेपर्यंत त्यांची पोहोच आहे. मग निश्चितरित्या ठाणे याला केंद्रबिंदू जेव्हा आपण ठेवतो तेव्हा हे अधिकारी कर्मचारी हे यांचे दृष्टिकोनातून, यांचे कॅमेरेच्या दृष्टिकोनातून ठाणे कसा दिसतो आणि त्यांचे छायाचित्राच्या माध्यमातून ते नागरिकांना, समाजला काही संदेश देऊ शकतात काय, म्हणून ही संधी त्यांना देण्यात आली आहे.
सर, गेल्या वर्षी किती प्राईज होतं आणि यावर्षी आपण किती वाढवलं?
गेल्या वर्षी आपण एकंदरीत जे प्राईज मनी खर्च केला होता ते 4,73,000 रुपये होती. यावर्षी त्यामध्ये 2,02,000 रुपयाची वाढ करून 6,75,000 रुपये यावर्षी आपण प्राईज मनी ठेवली आहे.
मीरा भाईंदरमध्ये गृहनिर्माण संस्थांना कन्व्हेन्स तसंच विकासकांना बांधकाम परवानगीसाठी ब्रिटिशकालीन कंपनी the estate investment कंपनीकडून ना हरकत पत्राच्या आड बेकायदा लाखो करोडो रुपये वसूल केले जात असताना महसूल मंत्री यांनी आश्वासन देऊन सुद्धा ठोस कार्यवाही केली गेली नसल्याचा आरोप करत या प्रकरणी शिवसेना आमदार प्रताप सरनाईक यांनी कारवाईची मागणी विधानसभेत लक्षवेधी सूचनेद्वारे केली आहे. मीरा भाईंदर शहरातील जवळपास 9,000 एकर जमीन तत्कालीन जिल्हाधिकारी झेंडे यांनी सन 2008मध्ये बेकायदेशीरपणे the estate investment company private लिमिटेडच्या नावे केली. त्यामध्ये अनेक लोकांच्या स्वमालकीच्या आणि सरकारी जमिनीचाही समावेश आहे. सदर कंपनी मीरा भाईंदर येथील नागरिकांकडून आणि विकासकाकडून NOC देण्यासाठी लाखो करोडो रुपये वसूल करते. येथील जमिनींचा खरेदी विक्री व्यवहार आणि गृहनिर्माण सोसायटीचा पुनर्विकास करायचा असेल तर महसूल विभागाकडून सदर कंपनीची NOC मागितली जाते.
कंपनीच्या NOC शिवाय कोणताही व्यवहार केला जात नाही. त्यामुळे स्वातंत्र्यानंतरही मीरा भाईंदर शहर अद्याप लगानपासून स्वतंत्र न झाल्यानं स्थानिक नागरिक, जमीनधारक यांच्यात तीव्र संतापाची आणि असुरक्षिततेची भावना आहे. उक्त प्रकरणी स्थानिक नागरिकांसह सर्वपक्षीय लोकप्रतिनिधींनी शासनाकडे केलेल्या तक्रारी आणि सदर कंपनीच्या वसुलीपासून मुक्त करण्यासाठी आणि दोषींवर कठोर कारवाई करण्याची होत असलेली मागणी अजूनही गांभीर्यानं घेतली जात नाही. डिसेंबर 2023मध्ये विधानसभेमध्ये हा मुद्दा आला असता महसूल मंत्र्यांनी याबाबत तातडीनं चौकशी करून योग्य ती कार्यवाही करण्यात येईल असं सभागृहात आश्वासन दिलं होतं. तथापि अद्याप या प्रकरणी कोणतीच ठोस कार्यवाही होत नाही. परिणामी नागरिकांमध्ये शासनाप्रती निर्माण झालेल्या नैराश्याची आणि असंतोषाची भावना पाहता शासनानं तातडीनं इस्टेट इन्व्हेस्टमेंट कंपनीबाबत ठोस निर्णयात्मक कार्यवाही करण्याची आवश्यकता असल्याचं आमदार प्रताप सरनाईक यांनी म्हटलं आहे. मागील 2 आठवड्यांपासून ठाणे शहरातील महत्त्वाच्या असलेल्या भिवंडी नाशिक हायवे आणि घोडबंदर रस्त्यावर मोठ्या प्रमाणावर वाहतूक कोंडी होताना दिसते. याच पार्श्वभूमीवर ठाणे महापालिकेचे आयुक्त सौरभ राव, जिल्हाधिकारी अशोक शिनगारे, वाहतूक पोलीस उपायुक्त विनयकुमार राठोड, सहाय्यक पोलीस आयुक्त ज्ञानेश्वर चव्हाण आणि MMRDA, PWD आणि मेट्रोचे अधिकारी यांनी आज पाहणी दौरा केला. दरम्यान सुरू असलेली कामं तातडीनं पूर्ण करावीत तसंच रस्त्यावर पडलेले खड्डे देखील त्वरित बुजवावेत असे आदेश आयुक्तांनी दिलेत. यावेळेला त्यांनी कोणता रस्ता कोणते प्राधिकरण बनवतंय या संदर्भात देखील फलक लावणार असल्याची माहिती दिली. पुढील 3 ते 4 दिवसात वाहतुकीचं नियोजन करून आधुनिक मास्टिक पद्धतीनं वेगळे खड्डे बुजवणार असल्याचं ज्ञानेश्वर चव्हाण यांनी सांगितलं. त्यामुळे आता तरी नागरिकांना दिलासा मिळणार का असा प्रश्न सर्वसामान्यांकडून विचारण्यात येतोय.
ठाणे सिटीमध्ये वाहतूकला सुरळीत करण्यासाठी माननीय मुख्यमंत्री महोदय फारच संवेदनशील आहे आणि त्यांचा खूप बारीक लक्ष आहे या विषयाबद्दल. म्हणून ठाणे महानगरपालिका आणि पोलीस डिपार्टमेंट फार क्लोज कोऑर्डिनेशन करून, समन्वयाची भूमिका घेऊन वाहतूक कोंडी जिथे जिथे होत आहे, ते कुठल्याही कारणामुळे असो, त्याचं निराकरण करण्याचा प्रयत्न करत आहे. आणि यामध्ये आपण वेगवेगळे स्पॉट्स आयडेंटिफाय केले आहे, जिथे बॉटलनेक होतो, जिथे वाहतूक कोंडी होते, तिथे आपण शॉर्ट टर्म, लॉंग टर्म काय स्टेप्स घेऊ शकतो. यामध्ये MMRDA, MSRDC, national highway, मेट्रोचं काम, हे बरेचसे एजन्सीचं काम चालू आहे. त्यांचे कामाला बंद न पाडता आपण वाहतूक कोंडी कसे आपण सोडवू शकतो हा प्रयत्न आमचा आहे. आणि याच्या अनुषंगाने वेगवेगळे जे लोकेशन्स आहेत जिथे कंजेशन झालेलं आहे तिथे आपण संयुक्त पाहणी करतो. तिथे काही ट्रॅफिक डायव्हर्जनचा विषय आहे, काही लोकेशनवर सिग्नल आणि ब्लिंकर्स बसवण्याची गोष्ट आहे, काही लोकेशनवर रस्ते नादुरुस्त आहेत किंवा खड्डे पडले आहेत त्याला इमिडिएटली दुरुस्त करण्याची आवश्यकता आहे. तर या सर्व बाबींवर आपण एकत्रित काम करत आहोत.
मुंबई नाशिक महामार्गावरील खड्डे आणि ब्रिजच्या सुरू असलेल्या कामाची पाहणी करून या मार्गावरील खड्डे तात्काळ बुजवण्याच्या सूचना जिल्हाधिकारी अशोक शिनगारे यांनी संबंधित ठेकेदारांना दिल्या आहेत. यावेळेला पोलीस अधीक्षक डॉक्टर DS स्वामी, महामार्ग सुरक्षा पथकाचे पोलीस अधीक्षक मोहन पवार, भिवंडी उपविभागीय अधिकारी अमित सानप, वाहतूक विभागाचे उपायुक्त विनयकुमार राठोड, जिल्हा नियोजन अधिकारी वैभव कुलकर्णी, MMRDA कार्यकारी अभियंता किस्ते तसंच संबंधित विभागाचे अधिकारी कर्मचारी उपस्थित होते. यावेळेला जिल्हाधिकारी शिनगारे यांनी ब्रिजची प्रलंबित कामं तात्काळ पूर्ण करावीत, काम पूर्ण करत असताना वाहतुकीची कोंडी होणार नाही याची काळजी घ्यावी अशाही सूचना संबंधित अधिकाऱ्यांना दिल्या. जिल्ह्यातील ठाणे, भिवंडी, उल्हासनगर, अंबरनाथ आणि बदलापूर या शहरात 6000हून अधिक अत्याधुनिक CCTV कॅमेरे बसवण्याचा प्रस्ताव ठाणे पोलिसांनी राज्य शासनाकडे काही महिन्यांपूर्वी पाठवला होता. त्यानंतर राज्यात लागलेल्या निवडणुका, आचारसंहिता यामुळे हा प्रस्ताव बारगळला. मात्र आता या शहरांमध्ये CCTV यंत्रणा बसवण्यासाठी लागणाऱ्या 492,89,41,000 रुपयांच्या खर्चाला प्रशासकीय मान्यता देण्यात आली आहे. याबाबत शासनाकडून नुकताच निर्णय जाहीर करण्यात आला. पोलीस प्रशासनाला जिल्ह्याच्या सुरक्षेसाठी आणि यंत्रणेचा मोठा फायदा होणार आहे. या पोलिसांकडून ठाणे शहर पोलीस आयुक्तालयाच्या हद्दीत ठाणे, भिवंडी, उल्हासनगर, अंबरनाथ आणि बदलापूर या शहरात CCTV यंत्रणा बसवण्यासाठी शासनाकडे प्रस्ताव पाठवला होता. त्यानुसार ठाणे शहर पोलीस आयुक्तालयाच्या हद्दीतील परिमंडळ 1 ते 5 या ठिकाणी CCTV यंत्रणा कार्यान्वित करण्यासाठी लागणाऱ्या 492,89,41,000 रुपयाच्या खर्चाला प्रशासकीय मान्यता देण्यात आली आहे. याबाबत शासनाकडून नुकताच निर्णय जाहीर करण्यात आला आहे. ठाणे महापालिकेनं शहरात 1750 CCTV कॅमेरे बसवलेत, मात्र ही संख्या अत्यंत कमी आहे. कल्याण डोंबिवली पालिकेनं शहरात स्मार्ट सिटी अंतर्गत 1000 CCTV कॅमेरे बसवलेत. ठाणे आणि कल्याण वगळता इतर शहरात शासकीय योजनेतून CCTV कॅमेरे बसवले नाहीत. जिल्ह्यातील 1997 ठिकाणी हे कॅमेरे बसवण्यात येणार आहेत. शहरातील सिग्नल परिसर, मुख्य चौक, शाळा, महाविद्यालयं तसंच निर्जन ठिकाणी हे कॅमेरे बसवले जाणार आहेत. या कॅमेऱ्यांच्या माध्यमातून शहरातील वाहतूक नियमांचं उल्लंघन करणाऱ्यांवर कारवाई करण्याबरोबरच गुन्हेगारीला आळा घालणं शक्य होईल. घरगुती भांडण झाल्यानं एका विवाहित तरुणी डायघरजवळील शिळफाटा गणेश गोळ या मंदिरात मनशांती मिळवण्यासाठी गेली असता मंदिर सांभाळण्यासाठी उत्तर प्रदेश इथून आलेल्या 3 पुजाऱ्यांनी तिच्यावर आळीपाळीनं बलात्कार करत तिचा खून केल्याची घटना उघडकीस आली आहे. मंदिराचे मुख्य पुजारी बालक महाराज उत्तर प्रदेश इथे आपल्या गावी गेल्यानं काही दिवस गणेश गोळ हे मंदिर सांभाळण्यासाठी श्यामसुंदर शर्मा, संतोष कुमार मिश्रा आणि राजकुमार पांडे या 3 पुजाऱ्यांना गावाहून बोलावून घेतलं गेलं. 6 जुलै रोजी बेलापूर येथे राहणारी 30 वर्षीय महिला घरगुती ताणतणाव असल्यानं सकाळी 10 वाजता गणेश गोळ मंदिरात मनशांती मिळवण्यासाठी गेली होती. दिवसभर ही महिला त्याच मंदिरात बसल्यानं तेथील पुजाऱ्यांनी तिला दुपारचं जेवण दिलं. त्यानंतर संध्याकाळचा चहा देताना या चहामध्ये भांगेची गोळी मिसळून दिली.
हा चहा प्यायल्यानंतर मुलीची शुद्ध हरपली आणि रात्रभर ही महिला मंदिरात राहिली. दरम्यान 3 पुजाऱ्यांनी आळीपाळीनं तिच्यावर बलात्कार केला. पहाटे शुद्ध आल्यानंतर या महिलेच्या ही गोष्ट लक्षात आल्यानंतर तिनं आरडाओरडा करण्यास सुरुवात केली. मात्र आपलं बिंग फुटेल या पुजाऱ्यांना समजताच त्यांनी तिला मारहाण करत जमिनीवर आपटले आणि तिचा खून केला. त्यानंतर तिचा मृतदेह मंदिराच्या बाजूला असलेल्या जंगलात फेकून दिला. 2 दिवसांनी मंदिरात गेलेल्या एका भक्ताला डोंगरावर जंगलात पडलेला तिचा मृतदेह दिसला. त्या संदर्भात त्यांनी पोलिसांमध्ये माहिती दिल्यानंतर तात्काळ पोलीस घटनास्थळी दाखल झाले. सीसीटीव्ही तपासल्यानंतर पोलिसांना पुजाऱ्यांचा संशय आला. पुजाऱ्यांना विचारपूस केली असता त्यांनी या घटनेची कबुली देत आमच्याबरोबर आणखीन एक आरोपी असल्याचं सांगितलं. मात्र घटना पोलीस स्थानकामध्ये जाता क्षणी आरोपीनं मुंबई इथे पळ काढण्याची माहिती देखील इतर 2 पुजाऱ्यांनी दिली. त्यानंतर पोलिसांनी आपली सूत्र हलवत शर्मा याला चिता कॅम्प ट्रॉम्बे इथून अटक केली. दरम्यान श्यामसुंदर शर्मा, संतोष कुमार मिश्रा, राजकुमार पांडे या 3 आरोपींना ताब्यात घेण्यात आले. अधिक तपास डायघर पोलीस करत आहेत.
अटक केलेल्या आरोपींचं गुन्हेगारी पार्श्वभूमी आजच्यापर्यंत तरी काही निष्पन्न झालेली नाही आहे, पण त्या दृष्टीने आमचा आता तपास सुरू आहे.
अशा प्रकारे जे महिला घरातून निघून जातात काहीतरी खुल्या कारणामुळे, त्या महिलांना कशा प्रकारे आव्हान असतात समाजामध्ये?
तर आमचं आव्हान असं राहील की घरगुती जर वाद असतील तर घरातले जे सिनियर लोक असतील किंवा आपले रिलेटिव्ह असतील त्यांच्यामार्फत ते सेटल करावा किंवा किमान जी काय त्यांची समस्या आहे ती पोलिसांनी स्टेशनला येऊन तिने वेळेस दिली असती तर त्यातनं काहीतरी मार्ग निघाला असता. कारण ती दिवसभर त्या मंदिरामध्ये थांबली आणि त्यानंतर ही घटना घडलेली आहे. तर एवढ्या वेळेस एवढ्या अनोळखी लोकांसोबत राहणंही योग्य नाही.
तर हे तिघेही मंदिरात का आले होते आणि कधी आले होते, कशासाठी आले?
तर या मंदिराचे जे मुख्य पुजारी आहे बालकदास महाराज, हे त्यांच्या युपीकडच्या दुसऱ्या मंदिराच्या भेटीसाठी गेले होते. तर त्या मंदिराची देखरेख करण्यासाठी यांना त्यांनी बोलवलं.
कस्टडी किती दिवसापर्यंत दिली?
कस्टडी 16 तारखेपर्यंत, 16 म्हणजे मंगळवारपर्यंत मिळालेली आहे.
आवाज माझावरील एखादी बातमी पाहायची राहून गेली असल्यास यूट्यूबवर इथे तुम्ही पाहू शकता. तर मग नक्की सबस्क्राईब करा आवाज माझा. आजच्या ठळक घडामोडी शेवटी पुन्हा एकदा. ठाणे महापालिका चषक 2024 स्पर्धेत नागरिकांनी सहभागी व्हावं, सौरभ राव. बेकायदेशीरपणे कंपनीच्या नावानं केलेल्या जमिनीवर कारवाई करण्याची मागणी आणि आधुनिक पद्धतीनं महापालिका बुजवणार ठाण्यातील खड्डे. आपल्या विभागातील काही सूचना अथवा समस्या असल्यास ते आमच्यापर्यंत जरूर पोहोचवा. आम्ही तुमचा आवाज नागरिकांपर्यंत नक्की पोहोचवू. आम्हाला संपर्क करण्यासाठी आमचा पत्ता आवाज माझा 103 साईलेक, आदर्श नगर, कोलबाड रोड, ठाणे पश्चिम. आमचा दूरध्वनी क्रमांक 7666213141. आमचा ईमेल ID aawajmajha.tvnews@gmail.com. तर पुन्हा भेटू याच वेळी याच ठिकाणी काही नवीन घडामोडींसह आवाज माझा वृत्तवाहिनीत. तोपर्यंत नमस्कार.